आमच्या जागेत पाया का मारता असे विचारल्यावरून एकाला जीवे ठार मारण्याची दिली धमकी. मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल. आमच्या जागेत पाया का मारता असे विचारल्यावरून एकाला जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी नानासाहेब अळुरे, वय 60 वर्ष, राहणार बरूर यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 29 जून 2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या बरूर येथील रिकाम्या जागेत आरोपी महादेव माने, राहणार बरूर याला ही जागा आमची आहे, या जागेत तुम्ही पाया का मारत आहात असे विचारले असता आरोपी महादेव माने यांनी फिर्यादीला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. म्हणून आरोपी महादेव माने यांच्याविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार जाधव हे करीत आहेत.
माझे नाव शिवानंद नानासाहेब आळोरे आणि इथं आमचं सगळं उतारा, खरेदी खत, CD सर्वे सगळे असूनही आमचं कोणी विचार न करता आम्हाला न्याय दिलं नाही आणि आमच्या जागेतच घर बांधायला लागलेत. आम्हाला न्याय पाहिजे, नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिसजवळ आत्महत्या करतो बघा. आम्ही सगळं आमचं आईवडील आणि मी, त्याचं सगळं हे गव्हर्मेंटच जबाबदार.
ಹಲೋ ಸಾಹೇಬ್ರ, ನಾವು ಜಾಗ ತೊಗೊಂಡು 16 ವರ್ಷ ದಿನ ಐತ್ರಿ. ನಾವು ಪತ್ರ ಶೆಡ್ ಅದು ಏನೇ ಹೊಡ್ಕೊಂಡು ಇರ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಒಟ್ಟು ಇರುಡಲ್ಲಾಗ್ಯಾರ ರೀ. ಮತ್ತು ನಮ್ಮದು ಜಾಗದ ಖರೀದಿ ಖತ ಪ್ರಕಾರ, ನಮ್ಮ ಉತ್ತಾರ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಜಾಗ ಬೇಡದ್ರೆ ಊರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯ್ತಿದವರು ಗಪ್ಪೆ ಕುಂದಿರ್ತಾರೆ ರೀ. ಮತ್ತು ಹಾಂ ಹ್ಞೂ ಊರನವರು ಗಪ್ಪೆ ರೀ. ನಾವು ಇದ್ರೆ ಬಂದು ಕಿಶಿಂದ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ರೀ. ಹಾಂ, ಯಾರೂ ಏನೂ ಮಾಡಲ್ಲ ರೀ. ಇದ್ರದ್ದು ವಿಚಾರ ನೀವು ಮಾಡಿರಿ. ಹ್ಞೂ, ನಮ್ಮ ನ್ಯಾಯ ನಮಗೆ ಬೇಕು ರೀ. ನಮ್ಮ ಉತ್ತಾರ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಮ ಜಾಗ ನಮಗೆ ಬೇಕು ರೀ. ನಾವು ಖರೀದಿ ತೊಗೊಂಡಿದ್ದ ಜಾಗ ಅದ.
हुकुमशाही पद्धतीने घर बांधायला लागलेत साहेब. सगळे हे बेकायदेशीरपणे बांधायला, सगळे पैशावर चाले आणि पैसे दिले.